Shambhu हे बघ, तिकडं नको, माझ्याकडे घेऊन ये, घेऊन ये इकडं. चल इकडं आण, इकडं आण, इकडं आण, इकडं आण. अरे इकडं आण रे बाळा. हा फेक फेक, पाठव पाठव, चल पास कर. इकडं माग माझ्याकडं. अरे अरे दुसरा फुटबॉल पट्टूच इकडे. ते ते ती बाबड्या, फेक बाबड्या, फेक बाबड्या. दे त्याच्याकडं, त्याच्याकडे दे. तू झोप निवांत, त्याच्याकडे दे खेळायला. शंभू घे त्याच्याकडून. हां हां शाबास. हो बघ पाठवतो मी हा इथून, इथून पाठवतो हा शंभू. हे बघ, हे बघ, चल शाबास. आणि इकडे, इकडं आण, इकडं आण. चल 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 चल. हा शाबास. हे बघ चल. ए बाबड्या, चिड झालं, चिडलं. इकडे इकडे शंभू, माग तुझ्या, सोड जाऊ दे. तर ते फिसकलं, त्याला नाराज झाला बघ ते, ते बसलं. चल इकडे राजा, चल यो यो ये इकडे, चल चल चल, काय नाही. ए कशाला फिसकतो त्याला? काय नाही, काय नाही, चल चल, काय नाही. चल इकडे. हे बघ, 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 इकडे बघ, इकडे बघ शंभू. अरे तिकडे गेलंच नाही. काय झालं, काय झालं? हं? शंभू काय झालं? Kingbabdya बारीक आहे ना ते. काय झालं? फिसकलं ना ते तुझं? हं? फिसकलं ना? नाही, काय नाही, चल. अरे तो किंग आहे, किंग आहे तो, डॉन आहे, डॉन आहे शंभू, डॉन शंभू, डॉन शंभू. चल कर चालू, चालू कर, कर चालू. तिकडं कुठं घेऊन जातो? इकडे इकडे इकडे. अरे इकडं आण बाळा. आता काय खरं नाही कडे. इकडं आण माझ्याकडं, इकडं आण, इकडं माझ्याकडे घेऊन येते. अरे तू रिकामा नको येऊ, ती बॉल घेऊन ये. आता बघ काय का काय करायचं याचं. ते बघ, ते बघ काय चालू आहे त्याची त्याला माहीत. आणि इकडे चल शंभू. काय खेळतोय आणि काय नाही ते बाबड्या बघ ना, फिसकल्यापासून ते घाबरले. बाबड्या तुला काय काम नाही करा दुसरं? राजेशाही थाट तुझा.
काय बघतो न काय नाटक करतोस? तो कसं रस्त्यावर झोपले आता तर. हटकून करता ते खेळताना ते. ये आपला शंभू, चल शंभू, च- घेते बोला इकडे, चल बोला ना. इकडं आण, इकडं आण, इकडं आण बे. शंभू खतरनाक खेळतो. हा आण आण आण, चल बाबाकडं आण, चल चल चल, शाबाश. कसा ऐकतोय पोरगा. इकडं आण म्हण- इकडं आण, चल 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 चल, शाबाश. दे इकडे, इकडे दे, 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 इकडे. हा जपळ पळ. तो ते गोंडा उठला बघ, लागला खेळायला गोंड्यासोबत ते बघ. खरंच ना बाबड्या स्वतःला राजा समजतो राव घरात.